नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या फर्स्ट व्लॉगमध्ये. तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की व्लॉग हा नेमका कशाबद्दल आहे. आता सकाळचे वाजले 7 आणि आम्ही निघालोय जेजुरीला. तर असंच गाणी ऐकत ऐकत आम्ही निघालोय जेजुरीला. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही आज काय काय करणार आहे काय नाही मी ते तुम्हाला सगळे डिटेलमध्ये दाखवणार आहे. सो शेवटपर्यंत पहा. तर आम्ही चाललो आहे देवाच्या मुख्य ठिकाणी म्हणजे कडेपठारला. तर पुढे तुम्हाला समजेलच. तर लग्नानंतर आम्ही पहिल्यांदा आलो होतो जेजुरीला आणि अशी परंपरा आहे की जेव्हा लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा जेजुरीला जातात नवरा बायको, तेव्हा नवऱ्याने बायकोला उचलून घ्यायचं असतं आणि तेच आम्ही करत होतो. तर इथे मला उचलून घेताना खूप जास्त भीती वाटत होती आणि मला छान पण खूप वाटत होतं, पण काय नाही, घेतलं उचलून. बऱ्याच पायऱ्या उचलून नेलं मला, 10-15 पायऱ्या नेलं उचलून आणि नंतर मला उतरवलं खाली. आणि त्यानंतर आम्ही असं थोडंसं वरती चढून आलेलं, त्यानंतरचं हे दृश्य आहे असंच. त्याच्यात मी साडी घातलेली, ऊन पण खूप जास्त होतं. मग आम्ही हळूहळू करत चाललो होतो वरती. तर हे इकडं असं संडेचा दिवस होता, खूप जास्त गर्दी पण होती, पण काही नाही, जायचं होतं. मग असंच हळूहळू हळू करत गेलो. परत त्यानंतर इथे थोडंसं पुढं आल्यानंतर इथे बाणूचं मंदिर होतं, तर इथे पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि पुढे गेलो. त्यानंतर खूपच जास्त दम लागलेला म्हणून समू बसलेली इथे आणि दादा पण होता. बऱ्याच जणांना माहीत नसेल की जेजुरीच्या खंडेरायाचं हे मूळ ठिकाण कडेपठार आहे आणि जेजुरी गडापासून अवघ्या 2 ते 2.5 किलोमीटरवरती कडेपठार आहे देवाचं मूळ ठिकाण. असं म्हणतात की जेजुरीवरून कडेपठारला जाण्यासाठी 2 रस्ते आहेत आणि चालत गडावर पोचायला साधारण पाऊण तास ते 1 तास लागतोच. इथे आम्हाला इतका दम लागत होता चालताना आणि ह्या आजी आमच्यापेक्षा पटापट गड चढून आल्या. आता पुढे आल्यानंतर इथे वीरभद्राचं मंदिर होतं, तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि तिथनं परत आम्ही पुढे चाललो. बरीच लोकं इथे फोटोज व्हिडिओज काढत होती, कारण इथनं डोंगर जे आहेत बाकीचे ते खूप सुंदर दिसत होते. मंदिराजवळ आता आम्ही पोहोचतोच आहे.
तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी, व्लॉगसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. तर आता इथे थोडं पुढं आल्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला. तळी भंडारा असतो ते घेतला आम्ही आणि आम्ही आता मंदिराजवळ आलो. तर इथे मी आणि समू चाललो होतो. इथे खूप जास्त गर्दी आहे. रविवारचा दिवस होता, देवाचा वार होता म्हणून. हे बघा असं छान आजूबाजूचं ऊन पडलं होतं भरपूर. आणि इथे मी आणि अक्षुनी इथे खोबरं भंडारा उधळत होतो आम्ही. खूप छान वाटलं असे केल्यानंतर. आणि मागे असं नवरा बायकोला उचलून घेऊन वगैरे फोटोज काढत होते, छान एकदम सुंदर. ही तुला लाईन लागलेली दर्शनासाठी, पण खूप जास्त गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरनंच दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आम्ही इथनं असं नमस्कार वगैरे करत होतो, तळी वगैरे अशी भरत होतो. हे खूप काही काही बोलून घेतलं होतं पण काहीच लक्षात नाही आता. तर अशा पद्धतीने आमचं दर्शन खूप छान झालं. तर यांनी आम्हाला परत हातामध्ये भंडारा दिलेला उधळण्यासाठी, तर आम्ही तो उधळला. खरंच दर्शन झाल्यानंतर खूप छान वाटत होतं तिथे, एकदम प्रसन्न वाटत होतं. दर्शन वगैरे घेतलं आम्ही तिथे. डोंगर चढून येताना खूप जास्त दम लागतो, ऊन लागतं, पण जेव्हा एकदा दर्शन होतं मंदिरात वरती तेव्हा खूप सुख, समाधान, प्रसन्न वाटतं. सगळा थकवा निघून गेलेला असतो दर्शनानंतर.
वास्तुदोष, पितृदोष नाहीसे उद्या, भावाभावींनी उद्या, याच्यासाठी तुमचा मान सन्मान, पुत्रप्राप्तीचा, पुरणपोळीचा, तळीचा
सर्व थकली वगैरे प्राचीन मंदिर आहे एकदम पाहिल्यासारखं. सगळंच करता नाही आलं.
आमचे
असं म्हणतात की जेजुरी शहरापासनं कडेपठार हे 400 फूट उंचीवरती आहे. असू पण शकतं, कारण खूप उंच डोंगर आहे. खालून पाहिलं की असं वाटतं खूप जास्त लांब आहे, खूप वरती आहे.
सगळं झाल्यानंतर मला पुजाऱ्यांनी यांच्या पाया पडायला लावलेलं. पाया पण पडले मी, आशीर्वाद पण दिला मला. आता ते झाल्यानंतर आमचं सगळं झालं. आता आम्ही निघणार होतो आणि सगळ्यात शेवटी ही देवाची काठी नाचवताना मानाची काठी असते, ही अशी गडावरती नाचवतात. तर आता आम्ही निघणार होतो. असा होता व्लॉग आमचा फर्स्ट. तुम्हाला व्लॉग आमचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर खाली उतरतानाचा एक शेवटचा एक नजारा इथनं बघा तुम्ही, किती छान किती सुंदर दिसतंय खाली सगळं. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.